नमस्कार, Arti's special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अगदी सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि नवीन शॉपला भेट दिलेली आहे. व्हरायटी बघणार आहोत. सर आपल्या सोबत आहेत. सर, आपल्या शॉपची थोडीशी माहिती आणि आपल्या शॉपचं नाव सांगूया आपल्या फॅमिलीला.
आपले वालसन्स म्हणून आपले स्टोर आहे. इथे आपल्याकडे सगळे लेडीज वेअर कलेक्शन आहे. त्याच्यात साडी आहे, ड्रेस आहे, kurti आहे, jeans top, western wear, gown आहे, घागरा आहे, सगळे व्हेरायटी आहे. फ्री साईजमध्ये ऑल साईज पण आहे सगळे, त्याच्यात फुल भरपूर व्हेरायटी आहे आपल्याकडे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण लक्ष्मी रोडवर खरेदी करणार आहोत. लक्ष्मी रोडवर कुठे, तर अगदी जयहिंदच्या शेजारी आपलं शॉप आहे. लोकेशन पूर्ण खालच्या बाजूला येत आहे.
लक्ष्मी रोडला आल्यानंतर स्वस्त आणि मस्त अशी खरेदी कुठं होऊ शकते तर फक्त आपल्या शॉपमध्येच. येथे तुम्हाला party wear आणि ऑफिशियल अशा दोन्ही प्रकारचे पॅटर्न कव्हर करता येणार आहेत. kurti, पायजमे, याच प्रकारे तुम्हाला ड्रेस मटेरियल, लेहंगे, डिझायनर साड्या, जीन्स टॉप यामध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी उपलब्ध आहेत. एका एका सेटमध्ये 4 ते 5 कलर उपलब्ध आहेत. प्रत्येक सेट आपला वेगळा असणार आहे. सध्या ट्रेंडिंग असणारे असे कपडे आपल्या शॉपमध्ये बघायला मिळतात. लो प्राईसपासून हाय प्राईसपर्यंत सर्व व्हरायटी कव्हर केली जाते. आज आपण partyweardress इथं कव्हर करणार आहोत. लोकेशन दाखवत आहे. अगदी बघा, जयहिंदच्या शेजारीच आपलं शॉप आहे. लक्ष्मी रोडला मेन आपल्या ठिकाणी आपलं शॉप आहे आणि खूप जुनं शॉप आहे. लगेच व्हरायटी कव्हर करूया.
हे आपण शॉर्ट वन पीस दाखवतोय. हे इम्पॉर्टंट मध्ये आहे.
सुंदर.
हे पण स्ट्रेचेबल आहे.
याची ओके,
हे 2895 आहे. ते स्टार्टिंग प्राइस आहे 1595 पासून स्टार्ट आहे आणि 4000 पर्यंत याच्यात पण व्हेरायटी आहे.
सुंदर.
आणि हे फिटिंग मध्ये आहे. हे नवीन फॅब्रिक आले, क्रॉशियो फॅब्रिक म्हणता याला. हे पण खूप छान आहे.
वा,
याच्यात 5 कलर असतात आणि 3 साईज असते त्याच्यात, M L XL 3 size येते त्याच्यात.
स्ट्रेचेबल आहे का?
हे 3095 आहे.
3 केल्यानंतर
याला बॅक जीप पण दिलेली आहे, कम्फर्टेबल म्हणजे वेअर करता येते, इझी वेअर साठी खूप भारी आहे.
स्टिचिंग वगैरे परफेक्ट आहे.
मिडी म्हणता याला. हे पण खूप नवीन आलेलं आहे, खूप फॅन्सी आहे.
ओके, गोड एकदम छान आहे,
हा.
खूप छान आहे. हा घेर बघा किती आहे,
हे 1595 आहे.
1595. याला पण कप वगैरे दिलेला आहे, म्हणजे तुम्ही आणि माग बघा पूर्ण ऍडजस्ट होणार आहे.
हो,
याला पूर्ण इलास्टिक आहे.
हे ऑर्गन्झा मिडी आहे. याच्यात शॉर्ट आणि लॉंग दोन्ही येत आहे.
वा, मस्त.
दोन्ही वन पीस मस्त आहे, प्युअर ऑर्गन्झा. याला
घेर पूर्ण आहे याला सुद्धा तसंच, आणि शोल्डरला पण दिलेला आहे, त्यामुळे शोल्डर उतरणार नाही. खूप
हे 2095 आहे.
2095 रेंज फार कमी आहे. आता तुम्ही जर ख्रिसमस साठी खरेदी करणार असाल तर आपल्या शॉपला भेट द्यायची आहे.
वाव, खूप छान आहे हा पण,
फीस कट मिडी आहे, फिटिंग मध्ये येते ते, नवीन स्टाईल आहे.
खूप छान आहे. वा, सुंदर.
मस्त पीस आहे. हे वेल्वेट मध्ये,
साधारण रेंज काय असेल याची?
ही 2295 आहे.
2295.
ही वेल्वेट मध्ये आहे, ही पण घेर मध्ये खूप छान मिडी आहे.
क्रिसमस व्हरायटी आहे ही, सुंदर.
नवीन लेटेस्ट आहे. स्कर्ट आहे ना, आपण स्कर्ट लाव दो चार आहे.
याची काय रेंज आहे सर? 2395.
हो, ऑर्गंजा आपल्याकडे स्कर्ट पण आहे.
खूप छान आहे.
स्कर्ट हे फुल स्लीव्ह मध्ये मिडी आहे. शिमर फॅब्रिक आहे हा, हा नवीन फॅब्रिक आहे आणि थ्री फोर स्लीव्ह आहे.
शिमर फॅब्रिक. वा.
छान पॅटर्न
आणि प्रत्येक ड्रेस आहे ना आपला जो दाखवलाय तो पूर्ण स्ट्रेचेबल आहे. सूत एकदम सुंदर आहे.
लावा ना, ऑर्गंजा स्कर्ट लावा ना, बेसिक बारे.
याची रेंज काय आहे सर? 3095. सुंदर आहे, व्हरायटी खूप छान छान आहे आणि अजून भरपूर आपल्याकडं व्हरायटी बघायला मिळणार आहे. मला जेवढ्या शक्य होत आहेत तेवढं मी काढण्याचा प्रयत्न करते.
आणि घातल्यानंतर टू पीस सारखं दिसतंय, वरती जॅकेट दिसतंय.
ओके,
खूप नवीन पॅटर्न आहे हा आणि फॅब्रिक स्ट्रेचेबल आहे.
स्ट्रेचेबल आहे, म्हणजे हेल्दी असेल तरी बसून जाणार आहे.
हा, परफेक्ट बसतंय त्यांना पण.
खूप सुंदर दिसणार आहे, फिटिंगला वगैरे एकदम परफेक्ट दिसणार, जॅकेट सारखं वन पीस.
ह्याच्यात पण कलर व्हरायटी भरपूर आहे आपल्याकडे.
सर याची रेंज काय असणार आहे जी एक्सेल साईज साठी आहे?
ये 3095।
हा, 3095 ही पण.
3000. स्कर्ट सुद्धा आहेत. जे वन पीस मध्ये कम्फर्टेबल नसतील त्यांच्यासाठी पार्टीवेअर स्कर्ट्स आहेत. स्कर्टची प्राइस काय आहे सर?
त्याच्यात फुल स्कर्टची प्राइस, स्टार्टिंग प्राइस 1500 रुपये आहे आणि हे 3000 3500 पर्यंत आपल्याकडे फुल व्हरायटी आहे त्या रेंज पर्यंत.
ओके ओके, याच्यावर जे शॉर्ट येतात, जे ब्लाऊज पॅटर्न मध्ये असतात ते पण आहेत आपल्याकडे. स्कर्ट मध्ये बघा व्हरायटी किती आहे.
हे शॉर्ट स्कर्ट मध्ये पण आहे.
शॉर्ट मध्ये आहे. हा शॉर्ट वाला काय प्राइस आहे बरं? 1495. सुंदर आहे आणि सूत बघताल ना एकदम सॉफ्ट आहे, एकदम हलकं फुलकं,
हे शिफॉन मध्ये आहे, क्रश शिफॉन मध्ये आलंय.
सुंदर आहे, एकदम छान.
प्रिंटेड स्कर्ट आहे, छान आहे. त्याच्यात हे शॉर्ट स्कर्ट पण आहे शिफॉन मध्ये.
वाव, एकदम छान.
नवीन त्याच्यावरती ब्लाऊज पण मॅचिंग मिळेल तुम्हाला. ब्लाऊज निकालो, शॉर्ट्स ब्लाऊज पण आहे आपल्याकडे.
ओके, आता हा जर स्कर्ट घेतला तर तुम्ही त्यावर हे ब्लाऊज घेऊ शकता आणि ब्लाऊज इतर वेळेसही छान दिसतं.
हा, ते स्कर्ट वरती मॅचिंग काढो.
रेंज खूप कमी, 1295. सिक्वेन्सचं काम केलंय पूर्ण. हा अजून युनिक आहे बघा, काहीतरी वेगळं.
मस्त ब्लाऊज आहे फॅन्सी.
आणि हा वेगळं म्हणण्यापेक्षा ह्याला फिटिंग दिलेलं आहे जे बाहेरच्या ब्लाऊजला बिलकुल नसतं. हे बघा, प्रत्येक ब्लाऊजला त्यांनी फिटिंग दिलं आणि इथे चेन दिलेली आहे बघा त्यांनी ऍडजस्ट करायला, त्यामुळे हलणार नाही ब्लाऊज.
फॅन्सी ब्लाऊज, सगळं फॅन्सी ब्लाऊज.
हे बघा, वाव, एकदम छान. तर क्रिसमसची खरेदी आपल्याला इथंच करायला यायची आहे, लक्ष्मी रोडला आपल्या शॉपला. बघा तुम्ही आता यावर ऑर्गेन्झावर हा ब्लाऊज घेतला तर एकदम party wear लुक येऊन जाणार.
बडका बाकी लॉंग मिडी काढून.
वन पीस मध्ये बघा आलिया पॅटर्न सारखा आहे. याला नाव काय सर?
हे आलिया पॅटर्न मध्ये शिफॉन फॅब्रिक आहे.
ओके,
हा, आणि प्राइस आहे याची 3095.
वा, आणि याच्यावर पूर्ण हँडवर्क केलेलं आहे बघा, सुंदर आहे पॅटर्न.
हँडवर्क आहे टोटली.
आणि कव्हर करण्याचं म्हणजे आपल्या शॉप मधली जी कापडाची क्वालिटी आहे ती एकदम बेस्ट आहे, स्टिचिंग छान आहे आणि प्रत्येक ठिकाणी त्यांनी झिपलॉक वगैरे दिलेले आहे.
आणि आता नवीन आलंय स्टाईल, फुल घेरमध्ये आहे.
वा,
घेर खूप मोठा आहे, एकदम लॉंग वन पीस आहे.
सुंदर, खूप छान आहे हा पण.
आणि ही मोडाल फॅब्रिक आहे, नवीन सॉफ्ट फॅब्रिक आहे, मेंटेन फ्री फॅब्रिक आहे, याला काही मेंटेनन्स नाही आहे.
ओके, याची रेंज काय असणार सर?
ही 2895.
फक्त 2895 चा आपण वन पीस कव्हर करतो. तुम्हाला लेगिन्स हवी असेल तरी तुम्ही वेअर करू शकता याखाली. सुंदर पॅटर्न आहे, याच्यावर पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे इथे.
राईट. हे अनारकली kurti आहे, खूप नवीन चाललंय.
वाव, कॉटन आहे का सर हे?
प्युअर 100% कॉटन आहे, प्युअर सुती फॅब्रिक आहे.
सुंदर. आणि पूर्ण कळी वर्क केलेलं आहे बघा, आणि पूर्ण पूर्ण kurti पॅटर्न वेगळाच केलेला आहे, हटके एकदम असणार आहे सर.
असं ही 2595.
फक्त 2595. मी रेंज खूपच कमी आहे फक्त म्हणते, कारण की इथे तुम्ही स्वतः आल्यानंतर तुम्हाला कळेल क्वालिटी काय त्यांनी मेंटेन केलेली आहे. सूत खूप छान आहे, शिलाई छान आहे आणि अनकॉमन व्हरायटी कव्हर करतोय आपण इतक्या कमी रेंजमध्ये. कारण की तुम्ही हे मॉलमध्ये खरेदी करायला गेला तर 5000 6000 तुमचा खर्च होणार आहे. घेर बघा किती मोठा आहे, अगदी सुंदर. म्हणजे ज्यांना साईज काय असणार आहे सर? हा मोठा साईज आहे तो.
साईज ह्याच्यात एम साईज स्टार्टिंग आहे आणि 3XL पर्यंत आहे त्याच्यात.
ओके, पण मला वाटतं हा XXL पर्यंत आरामशीर येऊन जाणार आहे.
3.
मस्त पॅटर्न आहे बघा. म्हणजे ज्यांची XXL 3XL च्या लोकांना असं वाटतं वन पीस अवेलेबल आहेत का नाही, तर आपल्या इथं नक्की मिळणार आहे. हे व्हरायटी बघा किती छान आहे, एकदम छान लुक देणार आहे हे.
ही चिकनकारी फॅब्रिक आहे, प्राइस 3595.
याची प्राइस 3595.
फुल चिकनकारी फॅब्रिक आहे, फुल एम्ब्रॉयडरी फॅब्रिक,
सूत पण खूप छान आहे, खूप छान
प्रिंटेड प्युअर सुतीमध्ये आहे, फॅब्रिक प्युअर सुती, प्रिंटेड अनारकली kurti.
सुंदर आहे. वा, फिटिंग एकदम छान दिसणार आहे हे.
ही रेंज 1895.
1895. तुम्ही ऑफिसला सुद्धा यूज करू शकता, असे पॅटर्न आहेत हे.
एक्स्ट्रा
ओके, याला दुपट्टा सुद्धा आहे आणि तो पण फुल दुपट्टा आहे.
ब्राईट कलर देते. ही प्युअर शिफॉन मध्ये आलिया गाऊन आहे, खूप नवीन पॅटर्न आहे, तर सध्या लेटेस्ट आहे, फॅशन मध्ये आहे सध्या आता.
वाव, सुंदर, खूप छान.
ही फुल लेंथ आहे, प्रिंटेड फ्लॉवर प्रिंट मध्ये.
आणि याला व्ही नेक दिलाय बॅकला पण आणि फ्रंटला सुद्धा, आणि त्याला पण एम्ब्रॉयडरी वर्क आहे पूर्ण.
3500.
3500. सुंदर आहे. आणि अल्ट्रेशन वगैरे कसं आहे सर आपल्या इथं?
अल्ट्रेशन मग आपल्याकडे करून मिळेल, आपल्याकडे टेलर आहे.
टेलर आहे, फ्री ऑफ चार्ज असणार ते?
हो, फिटिंग वगैरे परफेक्ट, फ्री ऑफ चार्ज आहे, फिटिंग परफेक्ट करून मिळते आपल्या इथे.
ओके, म्हणजे ज्यांना हाईट कमी आहे किंवा फिटिंगला बारीक असेल तर फिटिंग करून हवं असेल तर ते सगळं आपल्या इथं करून मिळणार आहे.
ते पण फुल गॅरंटी असते. आपल्याकडे कारीगीर पण आहे, जर समजा वर्क पडलं तरी आपण वर्क फ्री ऑफ कॉस्ट मध्ये करून देणार परत.
ओके, सुंदर व्हरायटी, पडणारच नाही. ऍक्च्युली हे दिसायलाच फिनिशिंग दिसून येते.
नवीन स्टाईल आली आहे, त्याला long kurti with skirt attach करून ते तयार केले आपण. खूप फॅशनमध्ये आता चाललंय हे, मार्केटमध्ये कुठे मिळणार नाही.
ओके,
हा पॅटर्न नवीन स्टाईलचा आहे, कुर्ती आणि स्कर्ट नवीन स्टाईल आहे.
हळदीला वगैरे छान आहे, लग्न सर. सुंदर पॅटर्न आहे. अगदी ब्राईड असताल तरी खूप छान दिसणार आहे, सिम्पल आणि सोबर. काय रेंज असणार सर याची? दुपट्टा सुद्धा आहे याला. आणि 4500.
4500 रुपये विथ प्युअर शिफॉनचा दुपट्टा आहे याला.
वा, आणि फुल साईज आहे दुपट्टा पण.
नवीन स्टाईल आलेलं आहे, खूप नवीन आहे. अंगरखा पॅटर्न म्हणता याला. फुल घेरमध्ये आहे, मोडाल फॅब्रिक आहे, फुल गॅरंटेड फॅब्रिक आहे.
ओके,
प्रिंट, क्वालिटी, वर्क, फिटिंग वगैरे फुल गॅरंटेड वस्तू आहे.
रेंज राहणार आहे 2885. सुंदर व्हरायटी आहे, सूत पण खूप छान आहे, खूपच छान आहे.
100% कॉटन आहे.
वाव, सुंदर, एकदम सुती आहे बघा. याची रेंज काय असेल सर? 2495. आणि जी रेंज आहे त्याच्यावर 10% डिस्काउंट मिळेल ना सर?
येस.
आणि व्हिडिओ बघून येणार असाल तर नक्की शॉपवर येऊन सांगा. आपल्या व्हिडिओ बघून जे येतील त्यांना MRP वर 10% डिस्काउंट मिळणार आहे.
हे बिग साईज मध्ये ड्रेस आहे विथ दुपट्टा विथ पॅन्ट,
वाव, सुंदर व्हरायटी कव्हर करतोय बघा. ऑफिशियल यूज साठी पण खूप छान आहे हा पॅटर्न. 3195, 2XL आहे बघा. ट्रेडिशनल पैठणी. वा, लग्न सराईमध्ये तुम्हाला हवा असेल तर हा खरेदी करू शकता बघा. पैठणी तुम्हाला नेसायची नसेल तर ड्रेस खरेदी करू शकता. दुपट्टा पण पूर्ण आहे बघा याचा, आणि सूत पण पैठणी सारखंच आहे याचं, आणि बॉटम पण दिलेला आहे.
सिल्क आहे.
3 पीस आहे. सुंदर, खूप छान आहे. याला कळी वगैरे दिली आणि इलास्टिक दिलेला आहे. पॅटर्न खूप छान दिसणार आहे. रेंज काय असणार सर याची?
हे 2995.
2995. तिन्ही मिळणार आहे, दुपट्टा, बॉटम आणि टॉप. सुंदर व्हरायटी. वाव, लहरिया पॅटर्न मध्ये बघा, एम्ब्रॉयडरी वर्क
टोटली हँडवर्क आहे,
खूप छान आहे.
प्युअर मसलिन फॅब्रिक आहे आणि प्युअर शिफॉन दुपट्टा आहे
बॉटम पण आहे याला 3 पीस,
विथ गोटापत्ती.
आणि वर्क मध्ये पण गोटापट्टी यूज केलेली आहे बघा इथे. 3500. आजच्या व्हरायटी तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की सांगा. एकदा शॉपला येऊन भेट द्या. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार. Thank you sir.
Thank you.